नमस्कार सर्वांना, Pashupati sareesच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण बरेच दिवसांपासून खूप छान छान व्हिडिओ आपले अपलोड करतो, तुम्ही आम-, आपलं कलेक्शन बघता. तर आज मी तुमच्यासाठी ना एक छान ऑफर घेऊन आलेली आहे. या ऑफरमध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपले जे यूट्यूब चॅनल आहे, अं, जी लिंक आहे त्याची, ती तुमच्या मैत्रिणींमध्ये तुम्हाला शेअर करायची आहे. तुमच्या ज्या म-, आधी सर्वात आधी तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि मिनिमम तुम्हाला दहा मैत्रिणींना ते शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्तही तुम्ही अनलिमिटेड करू शकतात मग पुढे, पण मिनिमम दहा मैत्रिणींना तुम्हाला शेअर करायचं आहे आणि त्यांना पण सांगायचं आहे की तुम्हीही सबस्क्राईब करा आणि तुमच्या दहा मैत्रिणींना तुम्ही, अ, शेअर करा आणि त्यांचे ज्या दहा मैत्रिणींना तुम्ही शेअर करता त्यांचे स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचे आहे आणि त्यामध्ये मी तुमच्या ज्या ज्या मैत्रिणी माझ्यासाठी शेअर करतील आणि मला पाठवतील फोटो, तर त्यांचा आपण एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. तो लकी ड्रॉ काढ, अ, दसऱ्याच्या दिवशी मी, अ, तो लकी ड्रॉ काढणार आहे आणि त्याच्यात तीन प्राईज मी ठेवलेले आहे आणि फर्स्ट प्राईजमध्ये तुम्हाला मी, अ, आपली पैठणी देणार आहे. तुम्ही बघा किती छान ही पैठणी आहे. थोडासा प्रयत्न केला तर ही पैठणी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हे बघा किती सुंदर पैठणी आहे, पदर पण छान आहे. आपली पैठणी म्हणतो ना, पैठणीच कलर जो मैत्रिणींना आवडतो, सगळ्या सखींना जो आवडतो तो पैठणी कलर मी रिवॉर्डमध्ये देणार आहे, गिफ्ट म्हणून तुम्हाला तो मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि तुमच्या दहा मैत्रिणींना आपली लिंक शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि ज्या ज्या सबस्क्राईब करतील त्यांनी मला कमेंटमध्ये सबस्क्राईब म्हणून मेन्शन करा, तरच माझ्याकडे तुमचा नंबर येईल आणि मला पर्सनलवर तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवा की या या दहा मैत्रिणींना मी शेअर केलं. हा फर्स्ट प्राईज आहे, बरोबर. ही बा ही चंद्रा पैठणी, हा सेकंड प्राईजमध्ये मी देणार आहे. तीन प्राईज एकूण काढणार आहे. हे फर्स्ट प्राईज, हा सेकंड प्राईज, बरोबर. आणि थर्ड प्राईजमध्ये मी छानसं रेडीमेड ब्लाऊज देणार आहे. काहीच करायचं नाही तुम्हाला, फक्त आपले, अं, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगायचं आहे मैत्रिणींना, शेअर करायचं आहे दहा मैत्रिणींना. तुम्ही स्टेटसला ठेवू शकता आणि आपले सबस जास्तीत जास्त तुम्हाला ज्या, तुमच्या ज्या मैत्रिणी असतील त्यांना शेअर करा, म्हणजे मी पैठणी तुमच्या घरात जाईल, तुमच्या मैत्रिणींना जाईल, तुमच्या रिलेटिव्जमध्ये जाईल, मैत्रिणींमध्ये जाईल. अशा प्रकारे तुम्ही शेअर करायचं आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.